VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आज राजमाता जिजाऊंचा जन्मदिन आहे. ज्या राजमातांनी या हिंदुस्थानला एक शिवाजी राजांच्या निमित्ताने एक सुपुत्र दिलेला आहे, या पुण्यनगरीवर सोन्याचा नांगर फिरून आज जे वैभव आपण पाहताय ते वैभव ज्या जिजाऊंनी आपल्याला दिलेलं आहे, त्याबद्दल गिरमे साहेब आपण काय सांगता?
आज राजमाता जिजाऊ यांची जयंती, त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद यांची देखील जयंती आहे. सशक्त आणि बलशाली भारत व्हावा या दृष्टिकोनातून राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वामी विवेकानंद यांनी हा जो दिलेला मार्ग आहे त्या मार्गावर आज तरुण पिढी, पुणे हे विद्याचं माहेरघर आहे, त्यामुळे आज संपूर्ण शिवसेना युवासेनेच्या माध्यमातून आम्ही एक अभिवादन रॅली करतोय. त्या अभिवादन रॅलीची सुरुवात या ठिकाणी लाल महाल ते पद्मावती येथे स्वामी विवेकानंद यांच्या स्मारकापर्यंत आम्ही जाऊन ही अभिवादन रॅली काढतोय आणि याचा एकच संदेश देतोय, सशक्त आणि बलशाली भारत आपल्याला बनवायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं तसाच स्वराज्य आत्ताच्या काळात देखील झालं पाहिजे, सर्वांना स्वतःचा हक्क मिळाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आजची ही रॅलीचं आम्ही आयोजन केलं आहे.
आपण तरुणांना काय संदेश द्या?
मी तरुणांना एकच संदेश देईल, दरवर्षीप्रमाणे नवीन वर्ष चालू होतो, नवीन वर्षाला तरुण लोक संकल्प करतात, परंतु संकल्प हा असा असला पाहिजे की वर्षानुवर्ष चांगला झाला पाहिजे, भारत बलशाली झाला पाहिजे, महाराष्ट्र बलशाली झाला पाहिजे आणि सर्व युवक वर्गाला चांगलं मार्गावर आपण नेण्यासाठी या ठिकाणी एक अभियान रॅली काढतोय. स्वामी विवेकानंदांनी ज्या मार्गावर तरुण मुलांना चालायला सांगितले तो मार्ग त्यांनी स्वीकारला पाहिजे, व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्र संस्कृतीने जपली पाहिजे. आजच्या ह्या अभिवादन रॅलीमध्ये आमचा त्यांना संदेश असेल.
तरुणांचं गड किल्ल्यांकडे कसं लक्ष आहे आता?
तरुणांकडे दरकिल्ल्याकडे काही तरुणांचं दुर्लक्ष होत आहे हे निश्चित बाब आपण पाहिले असेल, परंतु हे गडकिल्ले हे आपले तुम्ही आले ते इतिहासकारी म्हणजे त्याच्यावर इतिहास आठवतो. छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांनी जो स्वराज्याशी लढा दिला त्याचं एक आपल्यासाठी एक तो कौतुकास्पद आहे आणि त्यांच्याकडे त्यांनी पाहिलं गेलं पाहिजे. आणि आपण नुसतं अभ्यासात न राहता आत्ताच्या काळामध्ये त्यांनी त्या काळात जो संघर्ष केला तो आत्ताच्या काळामध्ये युवकांनी तो अवलंबला पाहिजे.
आपण राजकारणामध्ये पण आहात, बरेचसे आपले उपक्रम चालू असतात. शिवनेरीवर तरुणांना नेण्यासाठी आपला काय उपक्रम असणार?
निश्चितच शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून येणाऱ्या काळात देखील आपण शिवनेरीवर एखादी चांगली मोहीम राबवून त्याच्यामध्ये आपल्या मुलांना त्याच्यामध्ये काय घेता येईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्याच विषयामध्ये काम केले आणि मुलांना काहीतरी आता घेतलं गेलं पाहिजे. नुसते जयंत्या पुण्यतिथी साजऱ्या करण्यासाठी त्यातून काहीतरी घेऊन येणारा काळ आपल्यासाठी, समाजासाठी, आपल्यासाठी सुजलाम सुफलाम बनवता आला पाहिजे. याचा आदर्श राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व जाती धर्माचे महात्मा ज्योतिबा फुले असतील, सर्व जाती थोर पुरुष यांच्याकडून आदर्श घेतला पाहिजे. कुठले थोर पुरुष कुठल्या जाती धर्माचे नसतात, सगळ्यांसाठी त्यांनी काम केलं आणि सर्व जातीच्या युवकांनी त्यांना आत्मसात करून येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम आपल्या क्षेत्रात केलं पाहिजे, ही माझी भूमिका असेल.
जिजाऊंबरोबरच आपण भिडेवाड्याचा पण बराचसा प्रकल्प मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले. भिडेवाड्याबद्दल आपण काय सांगाल? त्या पण एक महिलाच आहेत, त्यांनी पण शिक्षणासाठी जी काही दारं उघडी केलेली आहे, त्या वाड्या संदर्भात आपण काय सांगाल?
महात्मा ज्योतिबा फुले, महासावित्रीबाई फुले यांनी शिक्षणासाठी जे काम केलं हे सर्व सर्वांना माहीत आहे. इतकं मोठं काम, स्त्री आज बाहेर पडली, आज जी स्त्री डॉक्टर बनली, जी स्त्री अंतरवली झाली, याचं सर्वस्व श्रेय या ठिकाणी राजमाता जिजाऊ, महात्मा ज्योतिबा फुले, मा सावित्रीबाई फुले सर्वांचंच आहे. आणि मा सावित्रीबाई फुलेंनी जे शिक्षणाचंच काम रवलं त्याची पुण्यामध्ये पहिली शाळा आहे आणि राहायला देखील ते वासत या भिडेवाड्यात होते. आणि त्या या भिडेवाड्याच्या कमिटीवर माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला काम करण्याची संधी माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलं, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर उदय सामंत साहेब, त्याचबरोबर अतुल सावे साहेब यांनी जे भूमिका स्मारकासाठी घेतली आणि स्मारकाला 50 कोटीपेक्षा जास्त निधी उपलब्ध करून दिला, स्मारकाचं काम चालू झालंय आणि येणाऱ्या काळात लवकर स्मारक बनेल. त्याचप्रमाणे महात्मा फुलेवाडा ते मा सावित्रीबाई फुले एक स्मारक आहे, त्या दरम्यानचा जो रस्ता आहे त्याचं देखील काम लवकरच टप्प्यात पूर्ण होईल अशी या ठिकाणी आपण
आहोत. राजमाता जिजाऊ यांच्या लाल महालामध्ये, ज्या लाल महालामध्ये त्यांनी शिवाजी राजांना लहानाचं मोठं केलं, त्याच ठिकाणी आज त्यांचा जन्मसोहळा साजरा केला जातोय. VIS 24 ताससाठी कैलास गायकवाड, पुणे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.